येत नाही सर्व इकडे म्हणून. आई ये इकडे.
आईला थोडी पुढे.
या जाऊन
संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा.
लाईक करा, फॉलो करा. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? बरे आहेत की नाही? बरे असलीच पाहिजे. तर गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. तर चला guys, thank you so much, I love you guys. ज्याने कोणी लाईक नसेल केला, सॉरी, ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys. Okay guys, तर चला आता आमदार साहेब येणार, आमदार साहेबांचं आगमन होणार आहे आमच्या इथे. दाखवतो तुम्हाला मी.
तुला आता C5ला, मी C4ला, तर C5. जायचंय आपलं.
काय? हा, स्किप होणार त्या. आता हे तेलकट बिलकट सगळा पडतात, स्पीड जास्त वाटलाय.
थांब ना.
आता सुरुवात करायची आपल्याला. हे बघ, आम्ही अगोदरच गाणे लावून ठेवले.
वाव, पोर पसंत आहे.
नाना नाना आला की नानाला ऐकू.
पोर पसंत आहे.
हा
हो, हो.
इकडे आहे.
नारळ नारळ.
आई साहेब, नाना इकडे.
ते सरबतच जेवायला आलतो आम्ही.
आई ये इकडे, आई.
बा
आई.
रेडी आहे.
ये बा.
आई ये रे तिकडे. सध्या तू पण थांब इथे. या.
घेतलं हे काय?
थोडीशीच झाली ती चांगली वाटेल.
दादा, हा बरोबर आहे.
या.
ये ना तू, तू ये ना इकडे.
बरं घे, बघ.
काय?
जा बा जा, ब्लॉग मध्ये ये जा.
आम्हाला तुमच्याकडे मग शाल घालत नाही, तुम्ही येत नाही सर्व इकडे म्हणून. आई ये रे इकडे.
आईला थोडी पुढे.
या जाऊन या.
गाणी लावले, मोठं टेन्शन होतं. गाणी बंद कर, कॉपीराईट लागेल. राम दे, राम दे. गाण्याचं बॅकग्राऊंड राहू दे ना.
तू नको काढू फोटो, थांब.
इकडे बघ ना.
ओके गाईज, तर चला आता आमदार साहेबांच्या जोडीला मी पण आल्यावर दर्शनाला, पाया पडायला सगळ्यांच्या.
4 वर्षाचं 2 वर्ष तुझ्याशी बोलणं करून नाही, पाच वर्ष त्यांनी 4 वर्षाचे 2 वर्ष केले आणि त्याच्यामध्ये
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. मोरया रे
गणपती बाप्पा.
बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान.
अरे, तवरा मोठा कुठे टाकतं ते ना बारक.
ओके गाईज, तर मस्तपैकी आरती झालेली आहे. जेवण करायला बसलेलं आहे. वाटाण्याची भाजी, फ्लावर, शेकटाच्या शेंगा, बटाटा. मला आवडत नाही म्हणून थोडीशी लोणचा, पातोऱ्या, वरण भात, हे पापड. जेवण करून घेतो मस्तपैकी. आहे आता पत्ता केला जाईल.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची पोळी ताट आलिया भंगा विठ्ठला. एव्हरीबडी लाईक करा, फॉलो करा. Pranay Patil blog या इंस्टाग्राम, Pranay Patil double X double X. I love you guys. Like करा, फॉलो करा.
आई तुझे बाबाने
एकच आहे.
आई तुला बापाने, बापाने काय दिलं दानू ग? आई तुला बापाने, बापाने काय दिलं दानू? चाल अंगोलीला हौद दिलंय दानू ग, चल अंगोलीला हौद दिलंय दानू.
चल अंगोलीला, अंगोलीला चल अंगोलीला, अंगोली दिलंय लालू.
आई तुला आईने, आईने काय दिलं दानू ग? आई तुला आईने, आईने काय दिलं दानू?
आई तुझ्या आईने, काय दिलं आई तुझ्या आईने काय दिलं?
माहेर घर दारू डोंगर दिलंय दानू. माहेर घर दारू डोंगर दिलंय दानू ग, माहेर घर दारू डोंगर दिलंय दानू. लाईक करा, फॉलो करा. आई तुला बहिणीने, बहिणीने काय दिलं दानू ग? आई तुला बहिणीने, बहिणीने काय दिलं दानू?
आई तुला बहिणीने, आई तुला बहिणीने, बहिणीने काय दिलं लालू ग? आई तुझ्या बहिणीने, बहिणीने काय दिलं लालू?
वार अंगामध्ये खेळवितय रंग, वार अंगामध्ये खेळवितय रंग दानू, वार अंगामध्ये खेळवितय रंग दानू.
वार अंगावरती अंगविते ग लालू ग, वार अंगावरती फिरविते ग लालू.
आई तुला भावाने, भावाने काय दिलं दानू ग?
ग आई तुझ्या
आई तुला भावाने, भावाने काय दिलं दानू?
ग आई तुझ्या भावाने, भावाने काय दिलं लालू ग?
एके रात्रीमध्ये टेबल दानू,
आई तुझ्या भावाने, भावाने काय दिलं लालू?
एके रात्रीमध्ये डोंगर दिला. एव्हरीबडी लाईक करा, फॉलो करा.
मला बोलले घालता. ब्लॉग चालू आहे इथं.
हो का? अरे, ब्लॉग चालू आहे का? या गाईस, खेळायला या.
पण सहाच डाव आहेत. म्हणते नाही का? नाही ना.
बरोबर आहे, नाही मग त्याने बरोबर आहे, बरोबर आहे, तुझी यो मला येईल.
नाही, तू बेस्ट आहे. नाही, 12च आहे, 11च आहे. एक रुपया कमीच आहे.
काय असतं आता बोला आता.
ओके गाईस, तर बघू शकता आता पत्ते खेळायला बसलेले आहे. जेवण करून इकडे एवढा गोंगाट घातलेला आहे आणि मी पैसे वगैरे जिंकलेले आहे यांचे मस्तपैकी थोडेसे. आता ठेवायला जागा नाही. आणि सूर्यवंशमवाली खीर बनवलेली आहे आणि मला आज सूर्यवंशमची पोस्ट दिसलेली आहे.
सूर्यवंशमवाली खीर बनवली आम्ही.
पहिले देवाला दाखवली का? ओके, मग मला नाही, मला दे ना. हे बघा.
काय बघू दाखव.
मी चाल ना, चाललो, चाल ग. ए नाही बघ, आम्ही नाही चालत, ही चालते.
दोन्ही घेतात. I love you guys, like करा, फॉलो करा. ओके गाईज, तर मस्तपैकी आम्ही टाइमपास पत्ता खेळायला बसलेला आहे. आता बघू शकता आपल्याला काय डाव येतोय, मी तुम्हाला दाखवतोय. चांगली पत्ती आल्या का? जॉकर काय आहे? हे दस्सा जॉकर आहे. या दस्याला बदामचा गुल्ल्या पण जॉकर असतात. वाव, पत्ती तर मस्त आले. Nice, wow, oh my god, yes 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 yes. Joker एक पण नाही. चला गाईज, थांबा, मला पत्ती बघू दे. मी पॅक झालेलो आहे गाईज आणि मस्तपैकी आता मी मालपोहे खातो. पॅक झाले, याला बोलतात मालपोहे. बघू शकता, 12 वाजताचा निवड दाखवलेला आहे.
बाबाने पिछले तुमचे खेळलो ना मी. पैसे ठेवा पहिले.
केले दोन्ही. ओके गाईज, तर मस्तपैकी आता जुगार खेळून झालेला आहे आणि आलेलो आहे. जुगार खेळून खेळून याच्या झालेल्या आहेत हारपास नाही गुल. काल ना चिवडा खाले बोलतं न घशाचा वांगा झाले बोलते याच्या.
अरे पण पाणीच नव्हता पिला म्हणून त्याच्या.
माझ्या पण झालता, पण मी ओके केलं. माझी बॉडी तेवढी हे कचकन पचून घेते. तर चला, आता आम्ही आलेलो आहे वेलनेसमध्ये. ओके, माहिती आहे तुझी बॉडी आहे.
अरे दे लवकर.
वेलनेसमध्ये आलेले आहेत.
हे काढतात सामान.
हे काढतात सामान. पेमेंट कसा देव? हाताने देव.
चेक नाही देऊ.
काय तुला पाहिजे काय बोल.
गुगल. अरे नाही, कॅश.
सुट्टे बिट्टे नको आणू, काहीतरी खायला दे. हे तर भूक लागली. त्या गोल्या कसा खाऊ आम्ही? त्या गोल्या तशाच खाल्या तर ह्यो इथंच झोपल डायरेक्ट रोडवर. चक्कर येईल ना याला. चांगला काहीतरी दे खायला दे. ही बघ कशी आपल्याकडे बघून हसतोय. इकडे बघ, अरे हसतोय बाई, मस्त हसतो रे.
नको काहीतरी याच.
आणि काय, मस्तपैकी केक घेतलेला आहे. ह्यो चांगला लागेल का केक पण? हे डोरेमॉन आले. हे बघ केतन, इथं केतनचा फोटो. केतन बघेल ना तर त्याला पण मस्त वाटेल. माझा फोटो फोटो
किती झाले बोल ना, पैसे किती घेऊन जा.
अरे थांब ना जरा, त्याला स्कॅन करू दे ना. तो काय जादूगर आहे का? आधीच त्याचा झाले वांगा, झोप आले त्याला दुनियाची. त्याच्या डोळ्यांवर दिसतं मला झोप.
ना झोप आले ना तुला? खरा खरं सांग.
97 झाला असतो.
ही युबईनी पुऱ्या घेतली.
8 बघला माझा
ही बघ कशी बघते. हिने पोऱ्या घेतले. ही मस्त चष्मा लावून बसते. आजा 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 आजा, केक लेके आजा. Thank you ji, thank you. या गोळ्या कसल्या घेतल्या नाही? थांब जरा गाईज, तुम्हाला दाखवता कसल्या घेतल्या नाही तर तुम्ही लफडा कराल.
दे ना ती गोली.
अरे नशीब पडले असते आता. ओके. अरे हरी तुझा मित्र हाय. अरे तुझा भाऊस आले. नाही बोलतो त्याच्याशी मी, बोलत नाही. खरंच तुमची भांडणं आले ना भाऊसांची?
तुझा मेवना झाले बा तिकडे.
ओके गॅस तर झालेलं आहे सर्व आता मस्तपैकी जुगार वगैरे सगळा उठलेला आहे. चला आता ब्लॉग एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या तुम्ही तुमची काळजी घ्या आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. I love you guys. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.